हिंदुत्व मी हिंदुत्ववादीची बायको आहे माझा नवरा वाघ होता आणि मी आहे माझी भेट ही भेट काही राजकीय नाही स्वाती वाहिनी या स्वतः हिंदुत्व या कामामध्ये नेहमी अग्रेसर असतात असंख्य आमच्या आंदोलनाच्या निमित्ताने नी आम्ही सगळेजण एकत्र असतो आम्ही ताईंना आधार देण्यासाठी आणि त्यांनी हिंदुत्वाचं काम ताकदीने पुढे घेऊन जावं अशी विनंती करण्यासाठी आज मी इथे उपस्थित झालेलो होतो माझं फक्त सरकारवर आणि प्रशासनावर पूर्ण विश्वास आहे की कायद्यानी कायद्यावर जे काही गुण माझ्या नवऱ्याबाबत घटना झालेली आहे ते हिंदुत्ववादीचं काम करतात म्हणून हे सगळी घटना झालेली आहे आणि समोरच्याला जर वाटत असेल की त्यांचं असं करून मी खचून जाईल तर त्यांना एकच सांगणं आहे की मी हिंदुत्ववादीची बायको आहे माझा नवरा वाघ होता आणि मी त्याची वाघीण आहे आणि मी हिंदुत्वासाठी जोपर्यंत मरण येत नाही तोपर्यंत लढणार महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका